हाय, हॅलो, नमस्कार. टॉक्स विथ पायलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. हिंदी टेलिव्हिजनमधील हिंदीमधील प्रसिद्ध मालिका जय महालक्ष्मी यामधील कलाकार म्हणजे भगवान विष्णूंची भूमिका बजावणारा कलाकार शहान मिश्रा याला चित्रपट निर्मात्याने बेदम मारहाण केलेली आहे. त्यामुळे तो त्या मारहाणीमध्ये गंभीर दुखापत झालेली आहे. निर्माते यांना त्याने त्याचा हात दुखत असल्यामुळे जे शूटिंग आहे ते लवकरात लवकर करा अशी विनवणी केली होती. त्यावरून त्यांची बाचाबाची झाली. यामध्ये भगवान विष्णूंची मालिका भगवान विष्णूंची भूमिका करणारा शहान मिश्रा याला निर्माते मंगेश यांनी खूप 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 जोरदार मारहाण केली आहे. त्यामुळे त्याची तब्येत खरंच खूप बिघडलेली आहे. आणि अशीच जर अरेरेवी चालणार असेल निर्मात्यांची, दिग्दर्शकांची, तर कलाकारांनी शूटिंग करावं की मालिका घ्याव्यात की नको असा प्रश्न पडला आहे. एवढ्या पाठीवरती त्याच्या वळ वगैरे उठवलेत, त्यामुळे ही मालिका पुढं चालेल, जय महालक्ष्मी मालिका चालेल की नाही या संभ्रमात सगळे आहेत. जर हा व्हिडिओ जर आवडला, काहीतरी माहिती मिळाली असेल तर टॉक्स विथ पायल या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. येणारी लेटेस्ट अपडेट ही तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर केली जाईल. तोपर्यंत बाय आणि नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.